नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सौ अश्विनी मंदार जोशी Cook with Ashwi या मराठी कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कधीतरी आपल्याला बाहेर जायचं असतं, कधी कधी आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला असतो. अशा वेळी चार पदार्थांच्या बरोबरीने आपल्याला एक पदार्थ करायचा असतो. त्याची नावं अनेक आहेत, प्रत्येक भागात तो वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो, पण तेवढाच पौष्टिकही असतो. आतापर्यंत तुम्हीही कित्येक वेळा तुमच्या घरी करून बघितला असेल, आज माझ्या पद्धतीने करून बघूया. वरून छानपैकी तुपाची धार सोडायची आणि आस्वाद घ्यायचा. Varanfal, Chakolya, Dal dhokli, डाळफळं असं सुद्धा म्हटलं जातं. आमच्याकडे त्याला आम्ही Indian Pasta असं म्हणतो आणि त्याला लागणारं साहित्य आहे. Varanfal करण्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी तूर डाळ दहा पंधरा मिनिटं आधी भिजवून घ्यायची, हिंग, मोहरी, हळद, लाल तिखट, जिरेपूड, धणेपूड, गोडा मसाला, गूळ, मीठ, तीळ, ओवा, काळी मिरीची पूड, कोथिंबीर, दोन तीन मिरच्या, आमसुलं आणि कणिक भिजवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कणिक, तेल आणि पाणी. आपण आधी डाळ शिजवून घेऊया. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. हिंग थोडंसं, जिरपूड, थोडीशी हळद, एक छोटा चमचा तेल. डाळ शिजवून घेऊया आपण. तीन शिट्ट्या करायच्या आहेत आपल्याला. कणिक भिजवून घेऊया. मीठ थोडंसं, तीळ, ओवा, थोडीशी काळा मिरी क्रश करून, थोडी हळद आणि थोडंसं लाल तिखट. हे कणकेसारखं भिजवून घेऊया आपण. आपला छान गोळा मळून झाला आहे. थोडा घट्टच ठेवायचा. एक दहा मिनटं झाकून ठेवूया. तोपर्यंत आपला कुकर झालेला आहे. डाळ आपली शिजून झालेली आहे. आपण घोटून घेऊया. आपण फोडणी करून घेऊया. तेल तापलं की आपण मोहरी घालूया, चिमूटभर हिंग, स्लीट केलेले दोन मिरच्या, हळद घालूया, एक मोठा चमचा लाल तिखट. गॅस बारीक करून घ्यायचं आणि हे ढवळून घ्यायचं. जिरेपूड घालावी, एक मोठा चमचा धणेपूड आणि हे सुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी घालायचं. साधारण एक ग्लास पाणी घालायचं. हे उकळू द्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की आपण त्याच्यामध्ये घोटलेली डाळ घालायची. गॅस बारीक करायचा आणि याला उकळून घ्यायचं. वरणाला उकळी येईपर्यंत आपण हे लाटून घेऊया. पोळीप्रमाणेच लाटून घ्यायचंय. साधारण एक मोठी पोळी लाटून घ्यायची. आपण आता ती कापून घेऊया. साधारण एक एक इंचाचे स्क्वेअर करायचे, जास्त मोठेही नाही जास्त छोटे पण नाही. इझी इझी आपल्याला खाता आले पाहिजे. आणि असे सेपरेट करून घ्यायचे. शक्यतो पोळी लाटताना पीठ घ्या, म्हणजे आपले हे तुकडे जे आहेत ते एकमेकांना चिकटणार नाहीत. असे आपले स्क्वेअर करून झालेले आहेत. इथे शेजारी आपल्या वरणाला उकळी आलेली आहे. त्याच्यात आपण बाकीचे मसाले आणि मीठ घालून घेऊया. गॅस बारीक करायचा, चवीनुसार मीठ घालायचं, गोडा मसाला घालायचा एक मोठा चमचा, तीन चार आमसुलं घालायचे, थोडी कोथिंबीर, ढवळून घ्यायचं आणि पुन्हा गॅस फास्ट करून उकळायचं. उकळी यायला सुरुवात झाली आहे.
ढवळून घेऊया. या स्टेजला तुम्ही एक टेस्ट करून बघा, मीठ वगैरे बरोबर आहे ना. आणि थोडासा गूळ घालूया आपण. उकळी बरोबर आता आपण याच्यामध्ये एक एक हे आपल्या पोळीचे तुकडे जे आहेत ते सोडायचे. लांब लांब सोडायचे, जवळजवळ सोडायचे नाहीत, तर लगदा होता कामा नये. आणि शक्यतो फ्लॅट असं भांडं बघा, म्हणजे पसरवून आपल्याला घालता येतील. आपण जितकं कणिक घेतलं होतं त्यात आपल्या तीन मोठ्या पोळ्या झालेल्या आहेत. अशाने आपले सगळे तुकडे टाकून झालेले आहेत. अलगद हाताने ढवळून घ्या. घट्ट वाटल्यास पाणी घालायचं. आता ह्याला चांगलं एक पाच ते सहा मिनिटं उकळी काढून घेऊया, म्हणजे हे शिजतील. मध्ये मध्ये ढवळत राहायच्या, चिटकू द्यायच्या नाहीत. घट्ट वाटल्यास थोडं पाणी ॲड करा. कोथिंबीर भुरभुरवायची. आपलं varanfal तयार आहे.